शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एका दादाने कमेंट केली होती की आपला जो सौर कृषी पंप आहे त्याचे जे कंट्रोलर आहे शेतकरी मित्रांनो, त्या कंट्रोलरमध्ये जे सिम कार्ड आहे ते सिम कार्ड आपल्या मोबाईलमध्ये चालू शकते का, कॉलिंग होऊ शकते का, मोबाईल डाटा चालू शकतो का, त्याच्यावरच आपण आजचा हा व्हिडिओ बनणार आहे आणि शेतकऱ्यांना सांगणार आहे. कंट्रोलरमध्ये जे सिम कार्ड आहे ते मोबाईलमध्ये टाकल्याच्या नंतर कॉलिंग होऊ शकते का आणि डाटा चालू शकतो का. जर चालले सिम कार्ड तर आपल्याला पाच वर्षाचं बॅलन्स कंपनीने फ्रीमध्ये दिलेलं आहे. म्हणजेच त्या सिम कार्डमध्ये पाच वर्षाचं बॅलन्स असतं शेतकरी मित्रांनो. त्या बॅलन्समुळे, त्या सिम कार्डमुळे आपले जे पंप आहे सौरकृषी पंप, ते मोबाईलवर चालू आणि बंद होतो. आता विषय आहे की सिम कार्ड काढल्याच्या नंतर मोबाईलमध्ये टाकल्याच्या नंतर सिम कार्ड जर चाललं, आपला जो सौरकृषी पंप आहे ते मोबाईलवरती चालू बंद होणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केली होती, तुम्ही असा प्रयोग घरी करू नका, आपण तुम्हाला करून दाखवणार आहे, आम्ही आहे ना, आम्ही करून दाखवणार आहे. जर कधी सिम कार्ड मोबाईलमध्ये चाललं, चालल्याच नंतर शेतकऱ्यांचाच फायदा होणार आहे, परंतु आपला सौर कृषी पंप मोबाईलवर चालू बंद नाही होणार सिम कार्ड काढल्याच्या नंतर. आता बरेच शेतकऱ्यांचा पंप आहे, त्यांचा पंप अजून पण मोबाईलवर चालू बंद होत नाही, त्यामुळे त्यांचं जे बॅलन्स आहे ते वाया चाललेलं आहे. म्हणून त्या दादांनी कमेंट केली होती की आपलं जे सौर कृषी पंप आहे त्याचे जे कंट्रोल आहे त्याचे जे सिम कार्ड आहे ते मोबाईलवरती चालन का, तेच आपण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ फक्त एक एक्सपेरिमेंट म्हणून आम्ही शूट करीत आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही असा प्रयोग घरी करू नका. आपण बघणार आहे की त्याच्यामधले जे सिम कार्ड आहे ते मोबाईलवरती चालू बंद होते की नाही. त्या दादाने आपल्याला कमेंट केली होती म्हणूनच आपण हा व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया. हम्म. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आपला फोन आहे आणि आपण याच्यातले सिम कार्ड काढून घेतलेलं आहे आणि इथे ठेवून दिलेलं आहे. जिओ सिम कार्ड होते आपल्या मोबाईलमध्ये पहिले. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण काय करणार आहे, हे जे सिम कार्ड आहे या कंट्रोलरमधले ते आता आपण या मोबाईलमध्ये टाकणार आहे. तर मग चला बघूया, आता आपण सिम कार्ड काढून घेऊया पहिले, कोणत्या कंपनीत सिम कार्ड आहे बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आता हे जे सिम कार्ड आहे ते स्पेशल ह्या कंट्रोलरसाठी ते बनविले आहे, तरीसुद्धा आपण आपल्या मोबाईलमध्ये हे सिम कार्ड टाकून बघणार आहे, खरंच आपल्याला कॉलिंग करता येईल आणि आपले जे नेट आहे ते चालेल का. तर मग चला बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात आपण आता आपल्या मोबाईलमध्ये जे कंट्रोलर आहे तिकडे तुम्ही बघू शकता, त्या कंट्रोलरमधले जे सिम कार्ड आहे ते आपण आपल्या मोबाईलमध्ये टाकून बघणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण कार्ड टाकून घेतलेले आहे. तर आता आपण बघणार आहे याच्यामध्ये रेंज धरली की नाही. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, कार्डने इथे फाय जी रेंज इथे आपली धरलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मग चला आपण इथे लॉक खोलून घेऊया. तर बघू शकता तिथे आपल्या कार्डने फाय जी रेंज धरलेली आहे, म्हणजे आपले कार्ड मोबाईलमध्ये येणे रेंज पकडलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर आता विषय आहे की हे जे कार्ड आहे ते कॉलिंग करू शकते का, मोबाईल डाटा इथे चालू शकतो का. तर मग चला आपण इथे आता सगळ्यात पहिले मोबाईल डाटा इथे आपण चेक करणार आहे, खरंच आपलं मोबाईल डाटा इथे चालतो का. तर इथे बघू शकता तुम्ही, सगळ्यात पहिले आपण इथे यूट्यूब इथे ओपन करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे फाय जी रेंज धरलेली आहे, अजून सुद्धा आपलं जे यूट्यूब आहे ते इथे चालू झालेलं नाही मित्रांनो. कार्डने इथे रेंज पण पकडलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे डाटा पण चालू झालेला आहे, तरी सुद्धा अजून सुद्धा याच्यामध्ये रेंज आलेली नाही. तर आपण काय करणार आहे, कॉलिंग करून बघणार आहे शेतकरी मित्रांनो. तर चला इथे आपण बघूया. तर आपण इथे कॉलिंग केलेली आहे आणि इथे स्पीकरवर फोन आपण इथे ठेवलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे कॉलिंग करून बघणार आहे परत एकदा. तर आपण इथे कॉल लावलेला आहे, तरी सुद्धा अजून इथे आपला जो कॉल आहे ते लागत नाही मित्रांनो. कॉल आपला इथे कट होऊ राहिला शेतकरी मित्रांनो. डबल एकदा आपण इथे कॉलिंग करीत आहे, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, इथे आपला जो कॉल आहे तो लागत नाहीये. कार्डने इथे फाय जी रेंज पकडलेली आहे, तरी सुद्धा आपले जे मोबाईलचं जे डाटा आहे तो पण चालत नाही आणि ते कॉलिंग पण होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलेलं आहे, आपण जे कंट्रोलर होते आपले त्याच्यामधले जे सिम कार्ड होते ते आपण मोबाईलमध्ये टाकलेले आहे आणि याच्यामध्ये कॉलिंग सुद्धा झाली नाही आणि मोबाईल डाटा सुद्धा चालला नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकता तिथे फाय जी रेंज सुद्धा कार्डने पकडलेली होती, तरी सुद्धा याच्यामध्ये आपले कार्ड चालले नाही. हे जे कार्ड आहे शेतकरी मित्रांनो, ते स्पेशल आपले जे सौर कृषी पंपाचे कंट्रोलर आहे त्याच्यासाठी दिलेले आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण फक्त हे कार्डचे काय काम आहे, आपला जो सौर कृषी पंप आहे आपण घर बसल्या बसल्या चालू करू शकतात मोबाईलवरून शेतकरी मित्रांनो. आपण कुठूनही आपला जो पंप आहे ते चालू बंद करू शकतात. त्यासाठी हे कार्ड आपल्याला कंपनीने दिलेले आहे आणि हे कार्ड फक्त कंट्रोलरमध्येच काम करील, आपले जे मोबाईल आहे त्याच्यामध्ये करणार नाही. आपल्याला दादानी कमेंट केली होती म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ फक्त एक्सपेरिमेंटसाठी बनवला होता की खरंच बुवा त्याच्यामधले सिम कार्ड आपल्या मोबाईलमध्ये काम करेल का, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला होता. आपण घरी असे काम करू नका शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्या पंपाला काय पण होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय पण अडचणी असेल कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण व्हिडिओ बनवूया.
दादाने आपल्याला कमेंट केली ना, आपण व्हिडिओ बनवला होता. तर मित्रांनो, याच्यामधले जे सिम कार्ड आहे ते आपल्या मोबाईलमध्ये काम नाही करीत शेतकरी मित्रांनो, ते फक्त आणि फक्त कंट्रोलरमध्येच काम करणार आहे. आणि आपण कुठूनही आपला सौर कृषी पंप त्या सिम कार्डद्वारे चालू आणि बंद करू शकतात. त्याच्यासाठीच फक्त ते सिम कार्ड कंपनीने दिलेले असतं. इतर वगैरे आपण मोबाईलमध्ये काम करू नाही शकत, मोबाईल डाटा चालू नाही शकत आणि कॉलिंगसुद्धा नाही करू शकत. मोबाईलमध्ये टाकल्याच्या नंतर फक्त एक सिम कार्ड रेंज पकडते, बाकी काहीच याच्यामध्ये होत नाही, कॉलिंग होत नाही, काहीच होत नाही. आणि कंपनीने या सिम कार्डमध्ये पाच वर्षाचे जे बॅलन्स आहे ते स्पेशल कंट्रोलरमध्ये चालवण्यासाठी मारलेलं आहे. इतर वगैरे याच्यामध्ये डाटा आणि कॉलिंग होऊ नाही शकत मित्रांनो. आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्याला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.